हा, तुम्ही हे ऐकून तर घ्या. आता एक गोष्ट अशी आहे की काल ह्या दोन गोष्ट, ही गोष्ट होत असताना अबू आझमीचा आम्ही निषेध इथून सुद्धा केला, आपण सगळ्यांनी केला, त्याच्यावर कारवाई व्हावी असं आपण सगळ्यांनी ठरवलं. पण त्याबरोबर छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते कोरटकर आणि सोलापूरकर हे कसे, हे कसे लोक, हे काय, हे काय का तुमचा, तुमचं, तुमचं नाही विषय तोच आहे. छत्रपतींच्या अपमानाचा, अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे आणि असं नाही चालणार. असं कसं चालेल? अबू आझमीला एक नियम, अबू आझमीला एक नियम आणि ह्या हरामखोरानं दुसरा नियम, असं कसं चालेल? अबू आझमीला एक नियम आणि त्याला कसा वेगळा नियम चालेल? आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावर
माननीय मुख्यमंत्री,
भाई भाई कोरटकर असो का कोणी असो, जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही.
माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा खाली बसा.
असं असं आहे. एक एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही.